नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये मी वंदना आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. पदाधिकारी व कार्यकर्ता भव्य मेळावा, प्रमुख उपस्थिती माननीय बच्चूभाऊ कडू साहेब. दिनांक 9/5/2024 गुरुवार रोजी, वेळ सायंकाळी 5 वाजता, ठिकाण तापडिया नाट्यगृह, औरंगपुरा, छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर येथील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ता यांना कळवण्यात येते की माननीय बच्चूभाऊ आपल्यासोबत मुद्द्याचं बोला या विषयावर संवाद साधण्यासाठी येत आहे. तरी सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, अपंग बांधव, शेतकरी, शेतमजूर, कामगार बांधवांनी आवर्जून उपस्थित राहावे. जिल्हा अध्यक्ष अंधविंग शेरू पाटील. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणींना व वेगवेगळ्या व्हॉट्सअप ग्रुपवर नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन नक्की प्रेस करा. आपल्या सूचना आणि मार्गदर्शन आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. जय हिंद.